बऱ्याच जणांना सवय असते की जेवणाची चव वाढवायला, तोंडाला जरा चव यायला ना काही ना काहीतरी जेवणाबरोबर खाण्याची, जसं की लोणचं, पापड, चटणी. कोणाकोणाला ठेचा आवडतो, त्याच्यापैकी मी आहे. मला जेवताना थोडासा ठेचा असेल ना तर छान वाटतं. आणि माझ्याकडे ना आता ठेचा वगैरे असं काही शिल्लक वगैरे नव्हता. मी जरी ठेचा बनवला ना एक ते दोन वेळ होईल एवढाच बनवते. मग म्हटलं आता ना ठेचा बनवूया मस्तपैकी एकदम चरचरीत. मिरच्या खूपच तिखट होत्या, कारण की मी ऑलरेडी ह्याचं बनवलं होतं ना, तर त्याच्यामुळे मला ह्या ठेच्यामध्ये काय काय घालावं लागलं बघा. मिरची थोडीशी भाजून घेतली, त्याच्यानंतर लसूण घातली, मग कांदा थोडासा सोलून असा घेतला तो घातला आणि शेंगदाणे जरासे, असं हे सगळं ना चांगलं तेलामध्ये भाजून घेतलं. तेल मी तेव्हाच घालते जेव्हा सगळी सामग्री आपली छान भाजते तेव्हा. जर ऑलरेडी अगोदरच आपण जर घातलं ना तर ठस असं ठसका येतो आणि घरभर सगळा धूर झाल्यासारखं होतो. त्याच्यामुळे मी ना थोडं सगळं पूर्ण भाजून झाल्यावरती तेल घालून घेतलं आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. मी गार व्हायची वाट बघायला काय एवढा वेळ माझ्याकडे नाही आहे, कारण की मला लागली आहे भूक आणि दुपारचे वाजले तीन, तीन वाजता मी ठेचा बनवते, बघितलात काय. तर इथे ना ते सगळं सामग्री घालून घेतली मिक्सरच्या जारमध्ये आणि मीठ घातलं चवीनुसार. एरवी मी ठेचा चेचून करते, पण आज मला माहीत नाही, पण मला मिक्सरमधला खायचा होता. तर इकडे ना मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेतला. हे बघा, असं जास्त पण बारीक केलेला नाही आणि जास्त पण मोठा ठेवलेला नाही, पण वाफा येत आहेत ना, गरम गरम ठेचा भाकरी खायची आहे. आज गरमागरम भाकरी केली, ठेचा आहे आणि त्याच्याबरोबर आपलं नेहमीचं जेवणच. तर कोणाकोणाला आवडतो ठेचा भाकरी कमेंट करून लगेच सांगा.